काय म्हणतात भाविक भक्तांना?
हो, अतिशय आज पुण्याचं या ठिकाणी काम झालेलं आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये माणसाला माणसाच्या पुढं जाण्याची स्पर्धा आहे आणि आपल्याला देवाने ह्या भूतलावर कलियुगामध्ये आपल्याला पाठवलं तो कुठंतरी आज या स्पर्धेच्या युगामध्ये विसर पडत चाललेला आहे. आणि आमचे माधवरावजी कल्याणकर यांनी या ठिकाणी नर्मदेश्वर महा महादेवाची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे सर्व महान विभूतीच्या हाताने. आणि आज खरंच येणाऱ्या पंधरा दिवसांनी श्रावण मास, पवित्र श्रावण महिना आपल्या हिंदू धर्माच्या परंपरे रूढीनुसार चालू होत आहे. आणि या ठिकाणी भक्तांना चैतन्यनगर परिसरामध्ये आमच्या माता भगिनींना अनवाणी पायाने उन्हातानाचा अनवाणी पायाने का असं जावं लागत होतं. आणि त्यांनी पाहिलं की बाबा आमच्या माता भगिनी चैतन्यनगरच्या महादेवापर्यंत चाललेले आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्याला काहीतरी केलं पाहिजे म्हणून आमचे मोठे बंधू माधवरावजी कल्याणकर यांनी ह्या ठिकाणी नर्मदेश्वर महामंदिराची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. आणि या ठिकाणी भक्तिभाव भक्तिमय वातावरण या ठिकाणी सकाळी सायंकाळी पाच वाजल्यापासून आहे. लहान लहान चिमुकले लेकरं सर्व माता भगिनी ह्या सुवासनी सगळ्या या ठिकाणी पाच वाजल्यापासून बसलेल्या आहेत आणि अतिशय या ठिकाणी भक्तिमय वातावरण आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी एक भक्तीची एक जागृत ज्योत या ठिकाणी पेटणार आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं या ठिकाणी संत बाळूमामाचं मंदिर आहे आणि आपल्याला माहिती आहे बाळूमामाच्या भक्तीचा काय हे आहे, ते चमत्कार आहे. नित्यभावाने भक्तिभावाने ज्यांनी बाळूमामाची सेवा केली त्याला बाळूमामा निश्चित आशीर्वाद देतात. आणि बाळूमामाच्या दरबारामध्ये शिवशंभू महादेवाचं या ठिकाणी मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. मी या ठिकाणी बसलेल्या सर्व भक्तगणांना, सर्व माता भगिनींना या ठिकाणी मी मनापासून या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी कमीत कमी एक हजार दोन हजार लोकांची महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे आणि सर्व इथून जनतेने महाप्रसाद घेऊन जावा, कुणी असं जाऊ नये. आणि सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो.